बाईंकडनं चोरून बॅगेतनं लपवून वॉकमन तेव्हा खूप होते वॉकमन, तर ते वॉकमनवरनं गाणी आणि ते कुछ कुछ होता है वगैरे तेव्हाचे जे <laughs> पिक्चर आहेत ते अख्खा बसमधला प्रवास असा चोरून ऐकून केलेला ते मला अजून मेमोरेबल आहे. चिकन कुठलं बनवलेलं ते मला आठवत नाही, बट घरी सगळ्यांना ते खूप आवडलेलं. आणि वर्स्ट म्हणजे पहिल्यांदा पोळ्या.
पटकन एक सेगमेंट करूया आपण, जे करून आम्हाला कळेल की गायत्री रिअल लाईफमध्ये कशी आहे. ओके, बेस्ट अँड वर्स्ट सेगमेंटचं नाव आहे. मी काही विचारेन, जसं की बेस्ट अँड वर्स्ट ट्रिप, त्या दोन्ही मध्ये सांगायचं आहे. पहिली बेस्ट अँड वर्स्ट ट्रिप कोणती जी लक्षात राहिली कायम? एक बेस्ट आणि एक वर्स्ट.
बापरे, बेस्ट ट्रिप होती मला असं वाटतं शाळेतली असेल माझी, जिथे पहिल्यांदा आम्ही बाईंकडनं चोरून बॅगेतनं लपवून वॉकमन तेव्हा खूप होते वॉकमन, तर ते वॉकमनवरनं गाणी आणि ते कुछ कुछ होता है वगैरे तेव्हाचे जे <laughs> पिक्चर आहेत ते अख्खा बसमधला प्रवास असा चोरून ऐकून केलेला ते मला अजून मेमोरेबल आहे. आणि वर्स्ट ट्रिप म्हणजे मोठी झाल्यानंतर मी खूप वर्षानंतर जेव्हा पहिल्यांदा लग्नानंतर गावाला जाणं झालं, कारण मला एवढ्या लांब प्रवासाची सवय नव्हती आणि मला इतक्या वेळा प्रवासात <laughs> उलट्या झाल्या की ती मेमोरेबल वर्स्ट ट्रिप असेल माझी.
Best and worst cooking experience कोणता होता आत्तापर्यंत?
हां, best cooking experience I think मी पहिल्यांदा चिकन बनवलेलं ते, पण ऑफकोर्स म्हणजे ते मी काही स्वतःची क्रिएटिव्हिटी नव्हती, <laughs> रेसिपी कुठनं तरी बघूनच केलेली. सो चिकन कुठलं बनवलेलं ते मला आठवत नाही, बट घरी सगळ्यांना ते खूप आवडलेलं. आणि वर्स्ट म्हणजे पहिल्यांदा पोळ्या. प्लीज, म्हणजे पीठ मळण्यापासूनच सगळंच गणलं होतं अगं, म्हणजे <laughs> ते एवढंसं मळताना ते पाणी जास्त मग पीठ घालू, मग पीठ जास्त मग पाणी घालू करून ते एवढं झालं की तो माझा वर्स्ट एक्सपिरियन्स होता पोळी पहिल्यांदा करणं.
आणि आपण जेव्हा प्रेक्षकांमध्ये जातो ना, म्हणजे बाहेर जाताना काही प्रेक्षक आपल्याला ओळखतात, तर त्यांच्यामध्ये कधी आपल्याला चांगले अनुभव येतात, कधी वाईट, की कधी कधी प्रेक्षक खूपच जास्त हे होतात. तर त्यातला एक बेस्ट इन म्हणजे इन पर्सन असा म्हणजे ऑडियन्समधला एक्सपिरियन्स आणि एक वर्स्ट कोणता?
बेस्ट एक्सपिरियन्स मी सांगेन ऑडियन्सचा टेलिव्हिजनच्या कामासाठी म्हणजे सगळ्यात पहिली माझी जी मालिका होती कुंकू, त्याच्यामध्ये किंवा फॉर that matter कुठलंही आपण जे कॅरेक्टर टेलिव्हिजनवर प्ले करत असतो ना, तर लोकं तुम्हाला त्या कॅरेक्टरच्या नावाने ओळखतात. ही मला वाटतं खूप मोठी बेस्ट कॉम्प्लिमेंट असेल आपल्या कामाची. आणि वर्स्ट म्हणजे कधी कधी काय, वर्स्ट असं नाही म्हणता येणार, बट it's fun. कधी कधी काय होतं ना, लोकं एवढी एक्साइट होऊन आपल्याशी बोलायला येतात ना की पटकन त्यांना बोलावं काय हे सुचत नाही. तर त्यांना म्हणजे मला असा ट्रेनमध्ये एकदा एक्सपिरियन्स आलेला की त्या बाईंना असं विचारायचं होतं की अरे आम्ही ओळखलं तुम्हाला. तर त्यांनी मला विचारलं, अरे तुम्ही ओळखलं मला?
तर मला म्हणजे ह्याच्यावर काय उत्तर देऊ तेच कळेना. मी कसं ओळखेन ह्यांना? त्यांनी मला ओळखलं हे त्यांना सांगायचं आहे ना. पण असे बरेच किस्से घडत असतात. It's fun. Worst असं नाही म्हणणार, it's fun.
Thank you so much. खरं तर खूप गप्पा मारायच्या आहेत, आपण सेटवर येऊन धमाल काहीतरी करू. Thank you so much आणि ऑल the very best.